बुधवार संकष्टी चतुर्थी उपवास नाही केला तरी चालेल, पण हा एक अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार. 16 एप्रिल वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येत असते आणि प्रत्येक चतुर्थीचे महत्त्व देखील वेगवेगळे असते. माघ महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. या दिवशी गणपतीच्या 32 रूपांपैकी 6 रूपांची पूजा केली जाते. या दिवशी जो प्रत्येक व्यक्ती मनोभावे गणपतीची पूजा करतो त्या व्यक्तीवर गणपतीचा आशीर्वाद हा कायम राहतो असे देखील म्हटले जाते. संकष्टी अर्थात संकट आणि अडथळे दूर करणारी अशी तिथी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची मनोभावे पूजा केली जाते. येणारी संकष्ट चतुर्थी अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी गणपतीची आराधना केल्याने सुख, सौभाग्य आणि घर परिवारात येणाऱ्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. तसेच रखडलेली कामे पूर्ण होतात. चंद्राचे दर्शन घेतल्याने गणपतीचे दर्शनाचे पुण्य प्राप्त होते. या दिवशी स्त्री आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि यशासाठी उपवास करतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या काळात केलेली सेवा उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असेच प्रभावी उपाय सांगणार आहोत. उद्याच बुधवार संकष्टी चतुर्थीच्या पहिल्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण एक सुपारीचा हा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, 7 पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल. तर असा एक सुपारीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची सर्व माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. उद्या तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा एक सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व आहे, कारण सुपारीला गणपती बाप्पाचे प्रतीक मानले जाते आणि गणपती बाप्पाचे हे विघ्नहर्ता आहे, त्यामुळे शहाणपण, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. या दिवशी गणपती बाप्पाची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि धनसंपत्ती वाढत असते. तसेच ही पूजा केल्याने घरात सुखसमृद्धी आणि शांती येते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी गणपती बाप्पाच्या पूजेसोबतच काही उपाय आहेत ते करायचे आहे, जेणेकरून बाप्पांच्या कृपेने त्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. जर तुम्हाला कोणत्याही कामांमध्ये यश मिळत नसेल, बरेच वेळा आपलं खूप महत्त्वाचं काम असतं, अगदी आपण 100% ते काम पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि ते काम आपल्या अगदी पूर्ण होण्यासाठी सुद्धा येते, परंतु अचानक अशी काहीतरी अडचण येते की ते काम आपलं पूर्ण होता होता राहत असते. तसेच घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी, आर्थिक येणे, आलेला पैसा हा घरामध्ये न टिकणे किंवा पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद होणे, कष्ट आणि मेहनत करू नये, कष्टाला आणि मेहनतीला यश न येणे, घरावर भरपूर कर्ज होणे, तर यांसारख्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, घरामध्ये आजारपण येत असतील, मुलांची प्रगती होत नाही, मुले हट्टीपणा करत असतील, यांसारख्या सर्व समस्या नष्ट होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी सर्वप्रथम लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य किंवा पंचामृत टाकून स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे.
गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती उद्या तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने केला तरीही चालेल. अभिषेक करताना आपल्याला ओम गण गणपतये नमः असा जप करत अभिषेक करायचा आहे. अभिषेक केलेले जे पाणी किंवा पंचामृत असणार आहे हे सर्वांनी तीर्थ म्हणून घरात घ्यायचं आहे. त्याचबरोबर बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फळे, खोबऱ्याचा नैवेद्य, मोदक तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला 2 सुपारी लागणार आहे. सुपारी घेताना ज्या सुपारीला आपण पूजेमध्ये वापर करतो त्या सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. सुपारीचे 2 प्रकार असतात. एक खाण्याची सुपारी, ती आकाराने मोठी असते आणि पूजेची सुपारी असते ती आकाराने छोटी असते. म्हणून पूजेमध्ये आपण ज्या सुपाऱ्या वापरतो तर त्या 2 सुपाऱ्यांच्या घ्यायच्या आहेत. त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. कुठेही किडलेली, फुटलेली किंवा खराब झालेली सुपारी घेऊ नका. नवीन 2 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत आणि 2 हिरवी वेलची घ्यायची आहे. हिरवी वेलची देखील चांगली घ्यायची आहे, कुठेही तुटली फुटलेली अशी घेऊ नका. यानंतर हा उपाय देवघरासमोर का आपण करणार आहोत, त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे. आसन घ्यायचं आहे आणि आसनावरती बसायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला त्या दोन्ही सुपाऱ्यांवरती अभिषेक करून घ्यायचा आहे आणि अभिषेक केल्यानंतर त्या 2 सुपाऱ्यातून मला गणपती बाप्पा समोर ठेवायचे आहेत. त्यात ठेवताना सर्वप्रथम थोडेसे तांदूळ, ज्यामध्ये आपण अक्षदा म्हणतो, त्या ठेवायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला त्या 2 सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. त्या दोन्ही सुपाऱ्या गणपती बाप्पा समोर ठेवल्यानंतर त्या सुपाऱ्याजवळ हिरव्या वेलच्या ठेवायच्या आहेत आणि त्या सुपारीवरती हळदी कुंकू, अक्षता, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. तिथे बसून तुम्हाला एक वेगळा गणपती बाप्पाचा अथर्वशीर्ष जे आपण पठण करायचं आहे, त्यांची फलश्रुती आहे तर त्यासहित पठण करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र जे आहे तर ते त्याचे पठण करून तुम्ही दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांकडे तुमच्या जीवनातील अडथळे दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि तुमचे जे बरेच दिवसापासून रखडलेली महत्त्वाची कामे अपूर्ण आहेत तर ते पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रार्थना करून घ्यायची आहे. घरामध्ये काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी सुद्धा प्रार्थना करायची आहे. यानंतर 2 आणि 2 हिरव्या वेलच्या सुपाऱ्या दिवसभर तुम्हाला तिथेच ठेवायच्या आहे. रात्रीच्या सुद्धा तिथेच ठेवून दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे ते मी तुम्हाला आता सांगते. त्या 2 सुपाऱ्या आणि त्या 2 हिरव्या वेलच्या ज्या आहेत त्या तुम्हाला एक लाल कपड्यामध्ये बांधायच्या आहेत आणि हात तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. जिथे कुठे तुम्ही पैशांची तिजोरी ठेवाल तर त्या ठिकाणी तुम्हाला हे ठेवायचं आहे. वेलची जी असते तर ती माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करते आणि सुपारी ही गणपती बाप्पाचे प्रतीक मानलं जातं. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, संकट करणारे संकटमोचक आहेत आणि त्या त्या सुपाऱ्या आपल्या घरात असल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाहीत. तसेच तुमच्या घरातील दारिद्र्य दूर होऊन तुम्ही धनवान व्हाल. अशा प्रकारे तुम्हाला सुपारी व वेलचीचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. त्यामुळे आपल्या वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे हा उपाय तोच मी तुमच्याबरोबर आज शेअर केला आहे, जेणेकरून तुमचाही भलं होईल आणि तुमच्या जीवनातील अडथळे दूर होतील.
तुमच्या घरात जर लहान मुले असतील, शिक्षण घेणारे असतील तर त्यांना यश मिळत नसेल किंवा जी मुले शाळेत असतील परंतु अभ्यास करत नाहीत किंवा अभ्यास करतात परंतु त्यांच्या लक्षात राहत नाही, तर उद्या संकष्टी चतुर्थी दिवशी ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करून घ्यायचा आहे. असे केल्याने त्या मुलांच्या बुद्धिमत्तेवर बदल होतो आणि त्यांना गणपती बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि गणपती हे बुद्धीचे आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जातात, त्यामुळे गणपती बाप्पा हुशार देवता म्हणून सुद्धा ओळखले जाते. त्यामुळे तुम्ही त्या दिवशी संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर शुद्ध गणपतीच्या तांब्याचा कलश असतो, यामध्ये पाणी भरून त्यात थोडेसे लाल चंदन, फुले, अक्षता टाकून चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे. असे केल्याने कुटुंबावर चंद्रदेवाची कृपा कायम राहते. या दिवशी ज्यांना व्रत आहे त्यांनी चंद्राची पूजा करूनच व्रत सोडायचं आहे, नाहीतर व्रताचे फळ मिळत नाही. ज्यांना उपवास नाही त्यांनी चंद्राची पूजा केली सुद्धा चालते. या दिवशी महत्त्व संकष्टी चतुर्थीचे पूजन दिवशी गणेशाची पूजा केल्याने बुद्धी, विवेक, यश आणि सुखप्राप्ती होते. विघ्नहर्ता म्हणून गणेश प्रसन्न आहे, त्यामुळे उपवास केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि उपवास केल्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या शरीर व मनाची शुद्धी होते आणि भक्ती वाढते. तसेच चंद्रदर्शन संध्याकाळी करून त्यांना अर्घ्य दिल्यावर उपवास पूर्ण होतो, ही परंपरा आहे. तसेच असे केल्याने तुम्ही पूर्वजन्मीच्या पापापासून मुक्ती मिळते असे मान्यता आहे. संकष्टी चतुर्थी दिवशी करावयाच्या गोष्टी: आप उपवास सकाळी स्नान करून संकल्प घ्या, दिवसभर उपवास ठेवावा. काही जण पूर्ण उपवास करतात तर काही फळ, आहार किंवा उपवासाचे अन्न खातात. गणपतीची पूजा: गणपतीच्या मूर्तीसमोर देवाला दुर्वा, फुले, लाडू अर्पण करा. गणपतीच्या आरती, मंत्र, तंत्र जप करा. अथर्व शीर्ष पठण करा. चंद्रदर्शन केल्यावर चंद्राची पूजा, चंद्राला दूध पाणी अर्पण करून नमस्कार करावा, उपवास सोडावा. दानधर्म: गरजू लोकांना अन्न, वस्त्र, पैसे दान करणे पुण्यकारक मानले जाते, त्यामुळे तुम्ही दानधर्म करावा. अशा रीतीने तुम्ही संकष्टी चतुर्थीचा उपाय तुम्हाला करायचा आहे, तुम्हाला यश नक्की मिळेल. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.